नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. मोताळा स्थित जवाहर उर्दू हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या विज्ञान शाखेचा निकाल प्रशंसनीय तर कला शाखेचा चिंताजनक. प्रशासन, संस्था व्यवस्थापक आणि शिक्षकांना विचारमंथन करणे गरजेचे. बुलढाणा सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्यात माध्यमिक व उच्चस्तरीय माध्यमिक परीक्षा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्चस्तरीय माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे आयोजित करण्यात आली होती. त्याचे निकाल 21 मे रोजी घोषित करण्यात आले. यावर्षी मोताळा स्थित जवाहर उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजने कला शाखेच्या 34 विद्यार्थ्यांची 12वीच्या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. चिंतनीय बाब म्हणजे 34 विद्यार्थ्यापैकी 14 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यामुळे कॉलेजचा निकाल 41% लागला. अशा निकालामुळे कॉलेज प्रशासन व शिक्षकांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे हीच एक उर्दू हायस्कूल ज्युनियर कॉलेज तालुका स्तरावर आहे. घोषित निकालावरून असे वाटणे योग्य ठरणार की कला शाखेच्या शिक्षकाद्वारे विद्यार्थ्यांना कशा प्रकारे शिक्षण दिलं जाते. आश्चर्य म्हणजे या कॉलेजच्या विज्ञान शाखेच्या एकूण 77पैकी 63 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून 81.81% निकाल लागला असून निकाल प्रशंसनीय आहे. विज्ञान शाखेचा निकाल हा कला शाखेच्या तुलनेत सराहनीय आहे. यावर्षी 12वी कला शाखेचा निकाल कमी का? विद्यार्थ्याला कमी पडले की शिक्षक असमर्थ आहे का? असे प्रश्न निर्माण झाले आहे. अशा निकालामुळे उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मोताळाचे प्रशासन आणि संस्था प्रबंधकांनी या विषयावर विचारमंथन करणे गरजेचे आहे, अशी लोकांच्या मध्ये चर्चा आहे.